महाराष्ट्रात काल असा निकाल लागला जो सामान्य जनतेला अपेक्षित होता. बदलापूरमध्ये दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदेला काल महाराष्ट्र पोलिसांनी यमसदनी धाडलं
देखिए, अपोजिशन हर तरीके से आ, हर चीज पर आ, सवाल उठाता है और यही अपोजिशन है जो बार बार बोलता था फांसी दे दीजिए. अब वही अपोजिशन जब आ, पुलिस के ऊपर गोली चलाई जाती है तो पुलिस अपना रक्षण करेगी या नहीं करेगी?
आणि त्या चिमुकल्यांना योग्य तो न्याय मिळाला. पण अक्षय शिंदेचा मृत्यू हा विरोधकांच्या जिव्हारी लागला की काय?
तर मी फार काळजीत पडले की या राज्यातल्या नागरिकांच्या सुरक्षिततेचा विषय आहेच, पण त्याबरोबर पोलीस सुरक्षितता हाही हा विषय झालाय का या राज्यात? अशी परिस्थिती झाली आहे दुर्दैवाने या राज्यात.
यामध्ये विरोधी पक्षाची भूमिका ही संशयास्पद दिसून येते. बदलापूर प्रकरणात सुरुवातीला पोलीस खात्याला नावं ठेवणारी आणि गृहमंत्र्यांचा राजीनामा मागणारी विरोधक अचानक कालच्या एन्काउंटर प्रकरणाने पार हादरून गेले आहेत. महाराष्ट्रात असा न्याय मिळू शकतो हे विरोधकांना माहिती नसेल, कारण पोलीस खात्यातील अधिकाऱ्यांना केवळ वसुलीसाठी हाताशी धरणाऱ्यांना कर्तबगारी म्हणजे काय हे कळणारच नाही.
स्वतःचा जीव वाचवायसाठी त्याच्यावर गोळीबार केला अशी माहिती मिळते आहे.
पोलिसांचं काय चाललंय याच्यावर प्रश्नचिन्ह तयार होतं. पोलीस खात्याच्या विषयीच नेमकं प्रश्नचिन्ह हे निर्माण होतं आणि असं असताना राज्याचे गृहमंत्री हे केवळ सरकार वाचवण्यामध्ये आणि आता कोणाकडे खरं तर नेतृत्व जाणार याच प्रश्नामध्ये मशगूल आहेत.
विरोधकांची ही दुटप्पी भूमिका हे स्पष्ट दाखवून देते की प्रत्येक गोष्ट ही त्यांच्या राजकारणाचा भाग आहे. पण महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानणाऱ्या देवाभाऊंनी काल दाखवून दिलं की स्त्रियांकडे वाईट नजरेने जो बघेल त्याचा चौरंग नक्की होईल.